हा मग मला मोबाईल व्हिडिओ काढायला किती त्रास होतो माझ्या जीवाला मला माहिती आहे. मला काय आहे?
आपण ते काय खायचंय का आपल्याला?
हा.
राशन भरायचंय ना, राशनला पैसे
नाही एका एका मी काय केलं माहितीये का, राशन भरायला गेले आणि मला काय काय वस्तू लागतात त्या राशनच्या पाठीमागच्या चिठ्ठीमध्ये लिहून टाकलं.
येता येता काय येता येता गाजर तू तांदूळ भरली नाही.
तर हे म्हणतात राशन भरायला गेली, बाकीच्या वस्तू आणायला गेली. तर माणूस बाहेर पडला ना काय होतं, विसरतो, मग ते काय घ्यायचं राहून जातं आणि दुसरंच काय आणत जातो. म्हणून मी काय केलं, पाठीमागच्या लिस्टच्या पाठीमागं लिहून टाकले काय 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 लागतंय. आणि मोबाईलच्या पाठीमागचं गट्टू सुद्धा लिहिले मी, माहितीये का, ते सुद्धा आणलं नाही. हे असं गोंधळ आहे नुसतं. तर जाऊ द्या, चला जाऊ द्या. मन जडलंय तुमच्यावरी, कोई खास नाही तुझको बाई. मॉल मॉल
मॉल मध्ये चॉकलेट नाही भारी.
हे बघा कॉर्नर, मोकळी जागा होती मस्तपैकी इथं. काय काय घातलं पेट्रोल पंप बघ ना, रात्रीचं भारी दिसतंय. हे बघा आप्पाला ऑपरेशनला नेले. आवी मी दिदू बसले बा वेटिंग मध्ये मस्त फॅनच्या हवा खात. हॉस्पिटल म्हणजे एकदम भारी आहे बरं का, एकदम स्वच्छ स्वच्छ क्लीन क्लीन आहे आणि घराजवळच आहे. मेन मुद्दा म्हणजे आम्हाला काही टेन्शन नाहीये, एक नंबर आहे. तर बहुत आप्पाची वाट बघत बसले आम्ही. आवी बघा माझी व्हिडिओ बघत बसली आहे. <laughs>
तुम्हाला पण दाखव.
मुळे नाही बघितरचं ऑपरेशन केलं आप्पाला, आणला आता. काय बाई आवडतं काय त्यांना गाणे ऐकायला. खिडकीच्या जवळच आहे ना मी, तर रोडवरचे सगळे गाणं ऐकायला येतात. भाऊचे बाप्पा थांबलेत. आवी घरी पाठवलं मी. आवी आणि दिदू घरी जाऊन येतील आता. एक तर उद्या पाणी येणार नाही.
त्यांना कशाला बोलवते आता? झोप माणूस उद्या.
नाही आपल्याला बाहेर येणार ना आता.
उद्या
एवढं उशीर बसून गेलात नेमकं दहा आवी आणि आवी घरी गेले आवी की दहा मिनिटात आले. बघू आता नाही येतील.
आणू का त्यांना?